लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सदलगा शहरातील कॅनरा बँकेचे शाखा प्रबंधक श्री राहुल हाडे यांच्या बदलीप्रित्यर्थ सदलगा शहरवासीय व RK foundation यांच्या वतीने शुभेच्छा प्रदान व जाहीर सत्कार. सदलगा शहरातील नूतन बसस्थानका शेजारी असणाऱ्या राष्ट्रीयीकृत कॅनरा बँकेचे शाखा प्रबंधक श्री राहुल हाडे यांची 3 वर्षाच्या सेवेनंतर नाशिक येथे बदली झाल्याने सदलगा शहरवासीय व सदलगा शहरातील सेवाभावी संस्था RK foundation, कोरे उद्योग समूह आणि पत्रकार बंधू यांच्या वतीने शहरातील कॅनरा बँक येथे आज सदलगा शहरातील RK फाउंडेशनचे संस्थापक ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, कोरे उद्योग समूहाचे श्री संजीवजी कोरे, सामाजिक कार्यकर्ते शिवू अनुरे आणि बँक कर्मचारी इर्शाद बलबट्टी, बंडा तपकिरे, कैलास माळगे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी माजी नगरसेवक राजू अमृत सम्मन्नावर, बॉन्ड रायटर चांद संधी, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, इर्शाद बलबट्टी यांनी आपली मनोगते व्यक्त करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस सुयश चिंतले. या शुभेच्छा प्रदान कार्यक्रमाप्रसंगी कॅनरा बँकेचे प्रभारी मुख्य प्रबंधक इर्शाद बलबट्टी, नागेश RK फाउंडेशनचे संस्थापक अण्णासाहेब कदम, चांद संधी, पत्रकार कैलास माळगे, महावीर उदगावे, शिव अनुरे, पूर्व सोसायटीचे संचालक बंडा तपकिरे, माजी नगरसेवक राजू अमृत सम्मन्नावर, कोरे उद्योग समूहाचे संजीवजी कोरे, SDMC अध्यक्ष मलगौडा पाटील, शंकर शिरोळे यांच्यासह बँक कर्मचारी, बँकेचे ग्राहक, इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील कार्यासाठी सुयश चिंतले. या कार्यक्रमानंतर उपस्थित सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.